आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
परभणीत होणाऱ्या दोन दिवसीय इज्तेमासाठी वाहनांच्या मार्गात बदल. परभणी शहरातील जिंतूर रोडवर दोन दिवसीय इज्तेमा होत आहे. इज्तेमासाठी मोठ्या संख्येने मुस्लिम समाज बांधव येणार आहेत. या दरम्यान वाहतूक व रहदारीचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी दोन जानेवारी रोजी सकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत अवजड वाहनांची रहदारी बंद करण्यात येणार असल्याची माहिती परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी दिली आहे. जिंतूरकडून परभणी शहराकडे येणारी अवजड वाहने पाथरी रोडने, परभणी शहराकडे येणारी अवजड वाहने गंगाखेडकडून सिंगणापूर फाटा येथून परभणी शहरातून येऊन जिंतूर किंवा पाथरीकडे जाणारी अवजड वाहने बसमतकडून बसमत रोडने पाथरी व जिंतूरकडे जाणारी अवजड वाहने यांच्यासाठी रहदारीकरिता रस्ता बंद करण्यात आला आहे. पांगरी शिवारात सुरू असलेल्या वैश्या व्यवसायावर पोलिसांची धाड. जिंतूर तालुक्यातील पांगरी गावाच्या शेत शिवारात सुरू असलेल्या वैश्या व्यवसायावर जिंतूर पोलिसांच्या पथकाने एकतीस डिसेंबर मंगळवार रोजी रात्री पावणे अकराच्या सुमारास धाड टाकली. या कारवाईत पीडित महिलेसह काही व्यक्तींना ताब्यात घेण्यात आले. पोलिसांनी एकूण पाच लाख एक्केचाळीस हजार चारशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सहाय्यक पोलीस अधीक्षक जीवन बेनिवाल, पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाडे, पोलीस अंमलदार भगवान भुसारे, जोगदंड, भाग्यश्री सानप, शेख निषाद यांच्या पथकाने सदर कारवाई केली. पोलिसांना पांगरी शेत शिवारात अवैधरित्या वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती मिळाली. या माहितीवरून पोलिसांनी बनावट ग्राहक पाठविला. या ग्राहकाने इशारा देताच पोलिसांनी छापा टाकला. एका पीडित महिलेची सुटका केली. सदर प्रकरणी आनंद देशमुख, नवनाथ चौरे, देवानंद कनकुटे, शेख मोहसिन, गणेश वजीर, शिवाजी वजीर, आनंद कनकुटे, उद्धव घनवटे, शाहरुख पठाण यांच्याविरुद्ध जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, स्वाभिमानी संघटनेची मागणी. विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिले होते. त्याची पूर्तता राज्य सरकारने तातडीने करावी व दिलेला शब्द पूर्ण करावा. मागील पाच वर्षात केंद्र व राज्य सरकारच्या धोरणामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. त्यातच सोयाबीन, कापूस, तूर, दूध, साखर, डाळी आदींच्या पडलेल्या दरामुळे शेतकरी मातीमोल झाला आहे. उत्पादन खर्चापेक्षा कमीत कमी किमतीत शेतकऱ्यांना आपला शेतीमाल विकावा लागत आहे. रसायन खतांच्या किमतीत भरमसाठ वाढ झाली आहे. त्यातच डी ए पी खतात दोनशे पन्नास रुपये वाढ पुन्हा केली आहे. कीटकनाशके, तणनाशकांच्या किमतीमध्ये मोठी वाढ झाली आहे. सरकार हमीभाव जाहीर करते, पण हमीभावाचा फायदा अस्तित्वात नसल्याने शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा कमी किमतीत शेतमाल विकावा लागत आहे. परिणामी गेल्या पाच वर्षात शेतकऱ्यांची कर्ज दुप्पट झालेली आहे. एका बाजूला केंद्र सरकार देशातील कॉर्पोरेट कंपन्यांचे दहा लाख कोटींच्या कर्जाचा निर्णय घेते, ते कर्ज राईट ऑफ करत आहे. दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांची कर्ज दुप्पट होते. हे अतिशय दुर्दैवी बाब आहे. शेतकऱ्यांची पूर्णपणे कर्जमाफी व पीक विमा जमा न केल्यास स्वाभिमानी शेतकरी संघटना राज्यातील शेतकऱ्यांसोबत रस्त्यावर उतरून सरकारविरोधात आंदोलन करण्यात येईल, अशा मागणीचे निवेदन स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. दिलेल्या निवेदनावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष किशोर ढगे, रामप्रसाद गमे, गजानन तुरे, कलीमभाई, पी टी निर्वळ, मुंजाभाऊ रोडे, कैलास काडे, प्रसाद गरुड, माऊली शिंदे, सुधाकर खटिंग, पंडित अण्णा भोसले, हनुमान आमले, विखट चौखट, नामदेव काडे, किशन शिंदे, रणजित चव्हाण यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या हस्ते दोनशे गरजूंना ब्लँकेटचे वाटप. परभणी शहरातील शांतिदूत सेवाभावी संस्थेच्या वतीने हिवाळ्यात थंडीपासून बचाव व्हावा म्हणून दोनशे गरीब व गरजू महिला पुरुषांना ब्लँकेटचे वाटप जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी व आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शांतिदूत सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष सुभाषचंद्र सारडा हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध विधितज्ञ ॲडव्होकेट अशोक सोनी, प्राचार्य बाळासाहेब जाधव, डॉक्टर दिनेश भुतडा, प्राध्यापक सुरेश नाईकवाडे, डॉक्टर रितेश अग्रवाल, डॉक्टर अब्दुल सलीम, डॉक्टर सालेहा कौसर, वर्षा सारडा हे उपस्थित होते. शांतिदूत सेवाभावी संस्था मागील एकवीस वर्षापासून दरवर्षी हिवाळ्यात गरजू व गरिबांना ब्लँकेटचे वाटप करण्याचा उपक्रम राबवित आहे. कुंभारी येथे बोरी पोलिसांची अवैध वाळूवर कारवाई. जिंतूर तालुक्यातील कुंभारी येथे अवैध वाळूवर बोरी पोलिसांनी कारवाई केली आहे. एकतीस डिसेंबर मंगळवार रोजी सकाळी साडेसहाच्या सुमारास बोरी पोलीस ठाण्याचे पोल सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार, पोलीस कर्मचारी सिद्धार्थ कोकाटे, श्रीराम दंडवते, अनिल शिंदे हे कुंभारी परिसरात गस्त घालत असताना अवैध वाळूचा ट्रॅक्टर वाहतूक करताना आढळून आला. पोलिसांनी त्या ट्रॅक्टरचा पाठलाग केला असता ट्रॅक्टर ड्रायव्हर व इतर जण वाळूने भरलेली ट्रॉली पलटी करून ट्रॅक्टरचा हेट घेऊन पसार झाले. पोलिसांनी ट्रॅक्टरची ट्रॉली ताब्यात घेऊन बोरी पोलीस ठाण्यात आणली. ट्रॉलीच्या आधारे माहिती काढून अभिषेक विष्णू हरकड, भागवत श्रीमंत हरकड, विष्णू रघुनाथ हरकड, सर्व राहणार कुंभारी या तिघावर सहाय्यक पोलीस निरीक्षक गोपिनवार यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे शहाऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस, कलम तीनशे तीन दोन तीन पाच B N S व महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम प्रमाणे कलम अठ्ठेचाळीस सात आठनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तिन्ही आरोपी फरार असून पुढील तपास सुनील गोपिलवार यांच्या मार्गदर्शनाखाली सिद्धार्थ कोकाटे हे करत आहे. ग्राहकांनी आपल्या हक्काबाबत जागरूक राहावे, डॉक्टर विलास मोरे. आजच्या स्पर्धेच्या युगातील ग्राहक हा बाजारपेठेत होणाऱ्या खरेदी विक्री व्यवसायाचा केंद्रबिंदू आहे. परंतु ग्राहकाला आपली फसवणूक होऊ नये यासाठी नेहमी जागरूक राहावे लागेल. ग्राहकांनी आपल्या हक्काचे संरक्षण करावे, असे आवाहन अखिल भारतीय ग्राहक पंचायत देवगिरी प्रांताचे अध्यक्ष डॉक्टर विलास मोरे यांनी सेलू येथे केले. ग्राहक दिनानिमित्त सेलू तहसील कार्यालय, अखिल भारतीय ग्राहक पंचायत व नूतन महाविद्यालय सेलू यांच्या संयुक्त विद्यमानाने नूतन महाविद्यालयाच्या सभागृहात आज दिनांक एक जानेवारी बुधवार रोजी ग्राहक प्रबोधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर विलास मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य उत्तम राठोड तर प्रमुख पाहुणे म्हणून सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, वजन मापे निरीक्षक सचिन खेडेकर, पुरवठा निरीक्षक मदन यादव, ऋषिकेश पौड, जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेच्या सदस्या सं मंजुषा कुलकर्णी, अखिल भारतीय ग्राहक पंचायत परभणी जिल्हा सहसचिव सुनील गायकवाड, सेलू तालुका अध्यक्ष सतीश जाधव, तालुका संघटन मंत्री शुकाचार्य शिंदे, उपाध्यक्ष गंगाधर कान्हेकर, प्राध्यापक के डी वाघमारे, भरत नाना बोराडे, लता गिल्डा, निर्मला लिपणे यांच्यासह गॅस एजन्सी धारक, पेट्रोल पंप चालक, राशन दुकानदार, विद्यार्थी विद्यार्थिनी व शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. खासदार डॉक्टर फौजिया खान मॅडम यांच्याकडून परभणी रेल्वे स्थानक परिसराची पाहणी. परभणी रेल्वे स्थानकावर रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या समस्यांची डॉक्टर फौजिया खान मॅडम यांनी जाणून माहिती घेतली. परभणी रेल्वे स्थानकात दाखल होऊन आज दिनांक एक जानेवारी बुधवार रोजी नऊ वर्षाच्या दिनी डॉक्टर खासदार फौजिया खान यांनी रेल्वे स्थानकाची पाहणी केली. प्रवाशाबरोबर चर्चा करीत लगेच दक्षिण मध्य रेल्वे विभागाच्या नांदेड विभागीय व्यवस्थापक सरकार यांना परभणी रेल्वे स्थानक समस्याबाबत माहिती दिली. खासदार डॉक्टर फौजिया खान या आज बुधवार रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास परभणी रेल्वे स्थानकावर ताफ्याविना दाखल झाल्या. लगेच नव्याने सुरू केलेल्या प्रवेशद्वारावर ये जा करणाऱ्या प्रवाशांची गर्दी, कोंडी, त्यातून धक्काबुक्की हे सारे प्रकार लगेच मोबाईलवरून रेकॉर्ड केले. शिक्षणतज्ज्ञ महेश पाटील यांच्यासमवेत रेल्वे स्थानकावर प्रवेश करीत प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरील जुन्या प्रवेशद्वारा बाजूच्या दादऱ्याच्या कामाची पाहणी केली. ते काम पूर्ण झाल्यानंतर सुद्धा तो दादरा प्रवाशांच्या वाहतुकीकरिता प्रशासनाने खुला केला नाही. त्या दादऱ्यापलीकडील संरक्षण भीत काढून प्रवाशांना ये जा करण्याकरिता दुसरा मार्ग काढला नाही हे निदर्शनात आल्यानंतर खासदार खान यांनी ती बाब मोबाईलमध्ये टिपली. नवीन दादऱ्याकडील संरक्षण भीत तत्काळ पाडून तो दादरा नगर वाहतुकीस खुला करावा, अशी सूचना खासदार डॉक्टर फौजिया खान मॅडम यांनी केली.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.